तहसीलदार म्हणून हे ड्युटीवर ऑन ड्युटीवर असताना सुद्धा ते दारू पिऊन ते ड्युटी करतात मित्रांनो. याचंही आपल्याला तहसीलदार काकडे साहेब आपल्याला भान असलं पाहिजे. या बालाजी पोपलवाडची तुम्ही मेडिकल करणार का? आज महत्त्वाची बातमी म्हणायचं एकदम विशेष बातमी आहे. बातमी आहे शेतकऱ्यांची, बातमी आहे शासकीय अधिकाऱ्याची आणि बातमी आहे संबंधित ग्रामपंचायतची. मित्रांनो, भोकरदन तालुक्यामध्ये जी तहसीलदार आहेत, तहसीलदार ज्ञानेश्वर काकडे, तालुका दंडाधिकारी, यांच्याकडे सोयगावमधील गट नंबर एकशे एकवीस मध्ये जो रस्ता आहे, एकोणीसशे ब्याऐंशीची जी नोंद असणे होती त्या नोंदीप्रमाणे ते रस्ता देणं अपेक्षित होतं. परंतु काल परवा एक त्यांच्याकडून निकाल आदेश झाला आणि त्या आदेशामध्ये त्यांनी सांगितलं हा व्यक्ती बाहेरगावचा आहे आणि म्हणजे मी प्रकाश रोडकर आणि बाहेरगावचा असल्यामुळं या व्यक्तीचा त्या पॅटर्नमध्ये कोणताही हस्तक्षेप हस्तक्षेप करता येणार नाही, अशा पद्धतीने त्यांची एक वक्तव्य आहे. दुसरा मुद्दा, त्या नाल्याची नोंद एकोणीसशे ब्याऐंशीला आहे, तर आजपर्यंत नोंद आहे खसरा पाणी पत्रकामध्ये. तिसरा मुद्दा, दुर्गा माता मागासवर्गीय वस्ती सोयगाव ग्रामपंचायत यांनी तिथपर्यंत त्या वस्तीमध्ये रोड टाकलेला आहे सिमेंटचा, आणि सिमेंटचा रोड टाकला मित्रांनो, त्या ठिकाणी पाण्याची टाकी सुद्धा बांधलेली आहे. आणि हे सगळं काम होत असताना त्या ठिकाणी नायब तहसीलदार पोपलवाड यांची त्या ठिकाणी नियुक्ती झाली आणि त्या ठिकाणी मंडळाधिकारी केदरखेडा आणि नायब तहसीलदार पोपलवाड आणि त्यांचे काही सहकारी त्या ठिकाणी पंचनाम्यासाठी हजर झाले आणि प पंचनामा करण्यात आला. त्या ठिकाणी पंचनामा करण्यात आला. त्या ठिकाणी त्या आदेशामध्ये त्यांनी नमूद केलंय की या ठिकाणी नाला दिसून येत नाही. मित्रांनो, तुम्ही खरंच शेतकरी जर असाल, शेतकरी पुत्र आपण आहात आणि आपण दरवर्षीप्रमाणे शेतीची मशागत करण्यासाठी ज्या ठिकाणाहून आपलं पाणी एका साईडला वगळत असेल, वावरातलं शेतातलं पाणी, तर त्या साईडला मित्रांनो आपण भरती टाकत असतो, माती टाकत असतो, त्याची लेवल करत असतो. आणि याच पद्धतीने या शेतकऱ्यांनी त्या नाल्याची लेवल केलेली आहे मित्रांनो. परंतु लेवल करत असताना आजही ज्या ठिकाणाहून तो रस्ता अडवलेला आहे त्याच कोपऱ्यावरून, त्याच पॉईंटमधून पाणी त्याच नाल्याने वाहत आहे मित्रांनो, त्याच रोडवरून. कोणत्या जो ग्रामपंचायतने रस्ता तयार केलेला आहे त्याच रस्त्यावरून आज ते पाणी, पावसाचं पाणी त्याच रस्त्यावरून वाहत आहे. मित्रांनो, मला एक सांगायचं आहे, गजानन काकडे तहसीलदार साहेब, तुम्ही खरंच शेतकरी आहात का हो? आणि शेतकरी जर असाल तर तुम्हाला त्याची जाण असली पाहिजे का आपण शेतामध्ये काय करतो. आपल्या शेतामध्ये जर समजा एखादा नाला जर असेल तर आपण दरवर्षी थोडं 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 का होत नाही पण त्याला दाबायचा प्रयत्न करणार आहे. आणि तो नाला जर राहिला त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपलं पीक त्या ठिकाणी वाहून जाण्याची शक्यता असते, म्हणून आपण ते दाबायचा प्रयत्न करतो. तहसीलदार साहेब, तुम्हाला हे समजलं नाही का आदेश देताना? यामध्ये दुर्गा माता मागासवर्गीय वस्ती म्हणून त्या ग्रामपंचायतीने घोषित केलंय, त्या ठिकाणी तिथं तो रस्ता टाकलाय, त्या ठिकाणी ती टाकी बांधलेली आहे, पाण्याची टाकी, ते सुद्धा समजलं नाही. मग आता कारवाई कोणावर करायची? तुमच्या तहसीलमध्ये दोन हजार बावीस तेवीसला तुमची तहसील कार्यालय कसं होतं आणि आज तुम्ही त्याची सजावट का केली, याचं कारण काय? तुम्ही त्यात आता नवीन फर्निचर केलं, काय केलं बरं ते तुम्हाला चांगलं वाटत नव्हतं? क्लास वन अधिकारी आहे म्हणून तुम्हाला चांगलं वाटत नव्हतं का ते? सगळे बाहेरून शेतकरी येतात, अनेक लोक तुमच्याकडे कामं घेऊन येतात, तुम्हाला त्या ठिकाणी बसण्यासाठी चांगलं वाटत नव्हतं आहे की नाही? तुम्हाला एसी कशी वाटते हो चांगली? एसीच्या रूममध्ये बसायला चांगलं वाटतं तुम्हाला? आदेश नसताना तुम्ही कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी एसी वापरू शकत नाही. तुम्हाला या अगोदरही सांगितलं होतं मी का तुम्ही एसी वापरू शकत नाही, मी तुम्हाला अठ्ठेचाळीस घंट्यानंतर भेटणार आहे, परंतु माझी आणि तुमची भेट होण्यापूर्वी तुम्ही तो आदेश देऊन टाकलेला आहे. तहसीलदार साहेब, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आपण स्वतः जाय मोक्यावर जाऊन ती पाहणी करा आणि ज्या नाल्याने रस्ता आहे, ज्याप्रमाणे ती नोंद आहे, ती नोंद आजही तुमच्याकडे उपलब्ध आहे, ते दप्तर तुमच्याकडे आहे. तो एकोणीसशे ब्याऐंशीचा जो नाला आहे खासरा पाणी पत्रकाप्रमाणे तिथून तो नाल्यानेच रस्ता दुसरीकडून देऊ नका त्या शेतकऱ्यांना, तिथूनच द्या. आणि हे जर होत नसेल तर त्या ग्रामपंचायतीवर कारवाई करा. तुम्ही हा दलित वस्तीचा निधी या ठिकाणी कसा वापरला, तो गावात वापरला पाहिजे होता तुम्ही. त्यांनी ग्रामपंचायतनं तो निधी जो आहे दलित वस्तीचा त्यांनी तो गावात वापरला पाहिजे होता, पण गावात न वापर त्यांनी या ठिकाणी वापरला, याचं कारण मग हे तुम्ही त्यांना शोधा विचारलं पाहिजे. तुम्ही तो मुद्दा त्याच्यात नमूद केलेला आहे, तुमच्याच ऑर्डर आदेशमध्ये नमूद केलेला आहे तो मुद्दा, यांनी ते बेकायदेशीर काम केलेलं आहे म्हणून. म्हणून आमची एक विनंती आहे, तुम्ही त्यांच्यावर आठ दिवसामध्ये कारवाई करा. आजची सहा तारीख आहे, मी तुम्हाला सोळा तारखेपर्यंत बोलतोय. येणाऱ्या सोळा तारखेपर्यंत तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा ग्रामपंचायतवर. हीच माझी तक्रार आहे हे समजून कारवाई करा. तुम्ही जर म्हणत असाल लेखी तक्रार द्या, मी लेखी तक्रार द्यायला तयार आहे. माझा तुम्ही फोन उचलत नाही, फोन का उचलत नाही? यानंतर तुमची माझी भेट जर होणार असेल आणि होत असेल तर लाईव्ह चर्चा करणार आपण, ही लक्षात घ्या. भेटूया आपण सोळा तारखेला. धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, प्रकाश रोडकर, मुख्य संपादक.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.